आणि आता थेट जाऊयात वाढीव वीज बिलासंदर्भात भाजपचं आंदोलन सध्या पुण्यामध्ये सुरू आहे, त्याची दृश्य.
भ्रष्टाचार को मिटाएगा कौन? भाजपा, भाजपा. भ्रष्टाचार को मिटाएगा कौन? भाजपा, भाजपा. जातिवाद को मिटाएगा कौन? भाजपा, भाजपा. भ्रष्टाचार को मिटाएगा कौन? भाजपा, भाजपा.
या ठिकाणी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने झोपडपट्टी आघाडी अध्यक्ष विशाल पवार आणि त्यांच्या झोपडपट्टी सगळे होणारे पदाधिकारी, त्यांच्यावर आलेले कार्यकर्ते यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो. थोड्याच वेळात थोड्या वेळापूर्वी आम्ही तुम्हाला सांगितले एक दिवसाची तयारीसाठी वेळ दिला आणि तुम्ही आज जनतेच्या प्रश्नात एवढं चांगलं आंदोलन या ठिकाणी उभं केलं. या आंदोलनातून नक्कीच या सरकारला जाग येईल आणि सरकार या जनतेला दिलासा देईल. नक्कीच वाटतं तुमचं झोपडपट्टी आघाडीचं परत एकदा अध्यक्ष जगदीश मुळे आणि शहराच्या वतीने अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. या आंदोलनाचा समारोप प्रसंगी मी पुणे शहराचे उपाध्यक्ष धनंजय दादा जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आभार माना.
Hello hello.
पुण्यामध्ये भाजपचं आंदोलन वाढीव वीज बिलांच्या विरोधात वीज बिलांची होळी आंदोलन आज केलं जातंय आणि पुण्यामधल्या आंदोलनाची हे थेट दृश्य. भारतीय जनता पार्टी पुणे शहर यांच्यातर्फे सुरू असलेलं हे वाढीव वीज बिलाविरोधातलं आंदोलन. वाढीव वीज बिलांची होळी करून भाजपकडून राज्यामध्ये आंदोलन केलं जात आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा भाजपतर्फे सुरू असलेलं हे वाढीव वीज बिल होळी आंदोलन आणि त्याची ही थेट दृश्य. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी थेट जाऊयात पुण्यामधून योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. योगेश, वाढीव वीज बिलांची होळी पुण्यामध्ये जी केली जाते, काय म्हणणं आहे आंदोलनकर्त्यांचं?
श्वेता, सकाळपासून या ठिकाणी भाजपच्या वतीने आंदोलन केले जात आहे. सोमवार पेठेतील पॉवर हाऊस आहे, या पॉवर हाऊस कार्यालयाच्या बाहेर भाजपच्या वतीने हे आंदोलन केले जात आहे. लॉकडाऊनच्या काळात जे वाढीव वीज बिल आलेलं आहे त्याचा निषेध करत हे वीज बिल माफ करावं अशा पद्धतीची मागणी करत या ठिकाणी पुणे शहर भाजपच्या वतीनं सरकारचा निषेध आंदोलन केले जात आहे. या ठिकाणी सरकारच्या विरोधात जोरदार अशी घोषणाबाजी केली जात आहे आणि एकूण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून हा जो मुद्दा गाजतो, वीज बिल माफ करावं, नितीन राऊत यांचा सुद्धा निषेध या ठिकाणी केला जात आहे. आणि त्यामुळे आपण पाहू शकतो की महिला सुद्धा मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसतात आणि सरकारचा निषेध करून सरकारने या संदर्भात लवकरात लवकर आपली भूमिका जाहीर करावी आणि जे वाढीव वीज बिल आहे ते माफ करावं. काही वेळापूर्वीच या ठिकाणी वीज बिलाची सुद्धा होळी करण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून सरकारचा हा निषेध करण्यात आलेला आहे. सरकारचा तुम्ही निषेध करतायत, वीज जे वाढीव वीज बिल आलेले त्याचं कमी करावं अशा पद्धतीची मागणी करतात, काय नेमकी तुमची मागणी?
ख- खरंच आहे, कारण आत्ता लॉकडाऊनचा आपण जवळजवळ सात ते आठ महिने प्रत्येकजण घरामध्ये होता, कोणालाही नोकरी नव्हती, अर्ध्याच्या वर लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. अशी परिस्थिती असताना फक्त घरात राहिले म्हणून तुम्ही इतकं वीस वीस पंचवीस पंचवीस हजाराचं जर बिल देत असाल तर हे नागरिक हे पै-, पैसे भरणार कुठून? दहा बाय दहाच्या खोलीला पाच पाच दहा दहा हजार रुपयाचं बिल असेल, त्यांचे खायचं काय आणि भरायचं काय? फक्त तुम्ही सरकारी तिजोरी भरण्यासाठी जर अशा प्रकारचा मार्ग अवलंबत असाल तर खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष प्रत्येक वेळेस तुम्हाला हे गोष्टी करण्यासाठी नेहमीच तुम्हाला तुमच्या विरोधामध्ये उभं राहील, हे ठणकावून सांगायला आज आम्ही इथे पुन्हा एकदा आंदोलन करत आहोत.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी दुसऱ्यांदा आंदोलन करत आहे. सर्वसामान्य जनता आज त्रस्त आहे. कोरोनामुळे अनेकांचा रोजगार गेला होता आणि या ठिकाणी हातावरचं पोट असलेले नागरिक, त्यांना अगदी चार पाच सात हजार रुपये मिळवणारे नागरिक, त्यांना आज पंधरा पंधरा हजारची बिलं आलेली आहेत, वीस वीस हजारची बिलं आली आहेत. एस टी महामंडळाला तुम्ही शंभर कोटी रुपये आज दिलेत का, तर त्या त्यांचा पगार देण्यासाठी त्यांची मागणी होती, पण त्यांनी ती मागणी केव्हा पूर्ण केली? ज जेव्हा त्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली. आज नागरिकांनी आत्महत्या करायची का, असा प्रश्न नागरिकांसमोर पडलेला आहे आणि हे तत्काळ ना सरकारने याच्यावर ॲक्शन घ्यावी, तत्काळ हे वीज बिल माफ करावी.
काय काय तुमची नेमकी मागणी काय? तुम्ही आक्रमक पद्धतीने ही भूमिका मांडताय, वीज बिल माफ करावं.
साधारण घरेलू ज्या महिला आहेत, ज्या कष्टकरी महिला आहेत, ज्यांचा हातावर पोट आहेत, अशा वस्ती विभागातील महिला आहेत, त्यांना चार चार पाच पाच हजार बिल आलेलं आहे. आमचं सर्व भारतीय जनता पार्टीची एकच मागणी आहे की अशा कष्टकरी जे रोजंदारीवर पोट भरतात अशा लोकांची तरी बिलं माफ झाली पाहिजे. आणि शंभर युनिटपर्यंत बिल माफ करणारे त्यांचेच मंत्री नितीन राऊत यांनी जाहीर केलं होतं आणि परत त्यांनी घुमजाव केला. आमचा एवढंच म्हणणं आहे की या अशा कष्टकरी जनता जे आहे त्यांच्या बिलं माफ झालीच पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन भारतीय जनता पार्टी यापुढे करू.
नक्कीच तीव्र आंदोलन करून अशा पद्धतीचा इशारा सुद्धा भाजपच्या वतीने दिला जातोय.
जी जी
या ठिकाणी पाहू शकतो की ज्या पद्धतीने गेल्या सकाळपासून हे सगळे भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करतायत, सरकारच्या विरोधात जोरदार अशी घोषणाबाजी करतायत.
जी बिलकुल.